श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. स्वामी म्हणतात, आज जो कोणी माझा प्रिय बाळ हा संदेश ऐकत आहे त्यावर माझी निरंतर कृपा राहील. त्याच्यावर या वर्षात असा वर्षाव होईल जो त्यांनी पहिले कधीही अनुभव केला नसेल. तो माझ्या आशीर्वादांचा वर्षाव असेल. जर तुम्ही हे वर्षाव स्वीकार करू इच्छित असाल तर नामात, भक्तीत अंतर देऊ नका. जेव्हा तुम्ही जितके जितके नामस्मरण कराल तितके तितके माझ्याजवळ स्वतःला प्राप्त कराल. मी कुठेही तुमच्या दूर नाही. तुम्ही जेव्हा जेव्हा नामस्मरणाने मला आठवण कराल तेव्हा तेव्हा स्वतःच्या जवळ प्राप्त कराल. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि आशा पूर्ण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येईल तेव्हापासूनच तुमच्यात ते अद्भुत बदल तुम्हाला दिसून येऊ लागतील. माझ्या प्रिय बाळा, मी तुला कधीही एकटे सोडू इच्छित नाही. ज्या क्षणाला तुम्ही ते काही संकल्प घेता तेव्हा मी तुमच्या संकल्पासहित तुम्हाला ते आशीर्वाद देत असतो, ज्यामुळे तुमचे संकल्प पूर्ण होऊ लागतात. तुम्ही ते मागितलेले तुम्हाला मिळू लागते. देव म्हणतात, बाळा, चिंता काळजी दूर करणारा हा संदेश तुझ्यापर्यंत ज्या क्षणाला येईल तुझ्यातून ती काळजी दूर होईल. बाळा, मला माहीत आहे की खूप काही विरोधक असे निर्माण झाले आहेत जे तुला निरंतर काही वेदना, काही त्रास देत आहेत. पण लक्षात ठेव, देव तुझी बाजू अधिक मजबूत आणि अधिक सक्षम बनवत आहे. तुला ज्या ठिकाणी एकटे वाटते, कधीकधी तुझ्या मनात खूप काही दुविधेचे प्रश्न निर्माण होतात, पण त्या क्षणाला त्या प्रश्नांमध्ये न राहता माझा धावा कर, नामस्मरण कर. त्यामुळे तू मला अगदी जवळ प्राप्त करशील. बाळा, मी कधीही तुझ्या इच्छांना मागे राहू देत नाही. उलट मी तुझ्या इच्छांना खूप काही वेगवान गतीने पूर्ण करणारे आशीर्वाद तुला देत असतो. बाळा, कधीही मनामध्ये जर तुम्हाला काही भीती, काही भय वाटत असेल की तुम्हाला ते प्राप्त करण्यापासून कुणीतरी वंचित ठेवत आहे, पण मनातली भीती आणि शंका दूर करणारा हा माझा संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येईल तेव्हापासूनच निश्चिंत व्हा, काळजीमुक्त राहा, कारण माझे आशीर्वाद तुमचे कल्याण करण्यासाठी आहे. तुमच्या मनातील ते सर्व काही प्रश्न सोडवले जातील. बाळा, मी तुला आता अशा हंगामात नेऊ इच्छितो जिथे तुला सुख, समृद्धी आणि भरभराटीचा आनंद प्राप्त होणार आहे. विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. देवाचे कार्य तुमच्यासाठी निरंतर सुरू आहे, अगदी तुमच्या जन्मापासून. देव म्हणतात, बाळा, माझ्यावर विश्वास ठेवणारे कधीही अंधारात चालत नाहीत, कधीही एकटे राहत नाहीत, कधीही त्यांना काहीही कमी पडत नाही. तू जर विश्वासाने माझ्यापर्यंत आला आहेस आणि मनातले ते सर्व काही माझ्यापुढे सांगितले आहेस, तर आता या क्षणापासून चिंतामुक्त राहा. तू जेव्हा माझी प्रार्थना करतोस तेव्हा तेव्हा माझ्याकडून येणारे आशीर्वाद हे तुझे कल्याण करू लागतात. स्वामी म्हणतात, कधीकधी तुम्ही जे काही मागत आहात ते मागत असताना संपूर्ण विश्वास ठेवणेही तितकेच आवश्यक आहे. जर विश्वासच नसेल तर देव तरी तुमच्या मनाला त्या वेदना होण्यापासून थांबवू शकत नाही. तेव्हा विश्वास प्रगाढ ठेवा. जितका विश्वास तुम्ही देवांवर कराल तितकेच तुमचे कल्याण होताना तुम्ही अनुभव करणार आहात. स्वामी म्हणतात, मला माहीत आहे खूप काही काळजी आणि खूप काही त्रास तुम्हाला ते सकारात्मक विचार करण्यापासून थांबवतात, पण हीच ती कठीण वेळ आहे ज्या क्षणाला तुला माझे स्मरण करायचे आहे, तुला देवाचे ध्यान करायचे आहे. तुझ्या मनातले ते मला सांग आणि ते पूर्ण करणारे आशीर्वाद प्राप्त कर. बाळा, स्वतःला कधीही जर तुम्ही अशा काळोखात प्राप्त करता जिथे फक्त तुम्हाला नकारात्मक विचार आणि नकारात्मक ऊर्जा त्रास देत आहे असे वाटत असेल, त्या क्षणापासून देवाचा धावा करणे सुरू करा. तुमच्या मनातले इच्छिलेले कधीही पूर्ण होणारा काळ, तो सुखद काळ, तो सुखद अनुभव तुम्ही घ्याल, कारण देव प्रत्यक्ष अप्रत्यक्ष तुम्हाला मदत करत आहे. आताही ज्यांनी कुणी ज्या काही इच्छा प्रगट केल्या आहे त्या पुढील काळात प्राप्त होणार आहेत. तुम्ही फक्त विश्वास ठेवा, शांती ठेवा आणि संयम ठेवा. सर्व काही तुम्हाला तुम्ही मागितलेले मिळणार आहे.
जर तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास आहे तर Shri Swami Samarth, Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या मनातली ती प्रत्येक इच्छा जाणतात आणि तुमच्या दिशेने ते आशीर्वाद येऊ लागतात. स्वामी म्हणतात, बाळा, तू आता अशा उंबरठ्यावर उभा आहेस जिथे मागे तुझ्या जीवनातील तो काळोख आहे, ते खूप काही नकारात्मक विचार आहे आणि पुढच्या पावलावर तुझ्यासाठी खूप काही प्रगतीचे द्वार उघडे आहे. आनंद आहे, तुझ्या नात्यातील आनंद आहे, ते आवडते नाते आहे, ते खूप गुलाबी क्षण आहेत आणि खूप काही सुंदर जीवन आहे. तर माझा हात धरून तू पुढे येण्यासाठी सज्ज आहेस. त्या उंबऱ्यातून आत आल्यावर तुला दैवी चमत्कार प्राप्त होताना दिसून येऊ लागतील. बाळा, मी तुझ्यासाठी निरंतर कार्य करत आहे. जर तू माझे आशीर्वाद आणि माझे कार्य स्वीकार करू इच्छितो तर होय म्हणून टाईप कर आणि आशीर्वाद स्वीकार कर. हे आशीर्वाद स्वीकार केल्यावर तुझ्या मनातील ते प्रत्येक नकारात्मक विचार संपून जातील आणि त्या जागी तुला खूप काही सुखद अनुभव यायला लागतील. स्वामी म्हणतात, बाळा, ही ती वेळ नाही की ज्या वेळेस तू तुझ्या विरोधकांचा विचार करत बसावा, तुझा वेळ निरर्थक घालवावा. बाळा, त्याऐवजी तुला ज्यात रस वाटत आहे ते कार्य कर. तुला ज्यात प्रगती साध्य करायची आहे त्या मार्गावर चालणे सुरू कर. तुला जे कार्य आवडते ते कार्य करणे सुरू कर आणि मग बघ, माझा आशीर्वाद तुझ्या दिशेने येताना तुला अनुभव येणार आहे. देव म्हणतात, बाळा, खूप काही सुख, समृद्धी, आरोग्य, आनंद प्राप्तीचे दिवस जवळच आहेत. आता तुझ्या मनाची ती खूप काही घालमेल थांबणार आहे. बाळा, तुझ्याजवळ एवढं सगळं विपुलतेत असेल की तू वारंवार देवाचे आणि माझे धन्यवाद करशील. बाळा, मला माहीत आहे की तुझ्यासाठी काय आवश्यक आहे ते तुझ्यापर्यंत लवकरच येत आहे. निश्चिंत राहा आणि आपले कर्म करत निरंतर देवाचे स्मरण करा. देव तुमच्या आशा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद जेव्हा तुमच्याकडे पाठवतात तेव्हा तुमच्यासोबत अद्भुत चमत्कार घडू लागतात. त्यावर विश्वास ठेवा, कारण देवाची योजना अफाट आणि अनंत आहे. कधी कधी तुमचे विचार जिथे थांबतात तिथे देवाचे ते कार्य सुरू होते. जे तुम्हाला अशक्य वाटू लागते तिथे तिथे शक्य होऊ लागते.
तर विश्वास ठेवा स्वामी शक्तीवर, स्वामींच्या आशीर्वादांवर आणि या स्वामींच्या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामींच्या शक्तीवर विश्वास असेल तर माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीचे दार उघडून देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. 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 Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.